मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा केला जाणारा सण म्हणजे bhogi. पण bhogi नक्की का साजरी केली जाते माहिती आहे का? महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तमिळनाडूत bhogi मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तमिळनाडूत तर हा पोंगलचा पहिला दिवस असतो. Bhogi हा शब्द भोग या शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ आनंद घेणे, उपभोग घेणे. शेतात आलेल्या नवीन धान्याचा आणि निसर्गाचा आभार मानण्याचा हा सण आहे. या दिवशी पाऊस देणाऱ्या इंद्रदेवाचे विशेष आभार मानले जातात. भोगीचं खास वैशिष्ट्य म्हणजे भोगीचा नैवेद्य. घेवडा, वांगी, ओला हरभरा, गाजर आणि शेंगदाणे एकत्र करून बनवली जाते. khengat म्हणजे भोगीची भाजी. सोबत असते तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी. अशीच सोपी आणि खरी माहिती मिळवण्यासाठी Akash Mahiti चॅनलला सबस्क्राईब करा.